अंबरनाथमध्ये बाबू गायकवाड नामक तडीपार गुंडाने रात्रीच्या सुमारास तरुणावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. यात भावेश भोईर हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या मुलुंडच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. अंबरनाथ गावातील खडी मशीन रस्त्यावर रात्रीच्या सुमारास काही तरुण पार्टी करण्यासाठी बसले असताना यावेळी भावेश भोईर आणि त्याचे मित्र त्यांना भेटण्यासाठी गेले होते. याचवेळी तडीपार गुंड बाबू गायकवाड आणि त्याचा साथीदार रौद्र मैराळे या ठिकाणी आले आणि त्यांनी भावेश भोईर यांच्यावर धारदार शस्त्राने वार केला. यात भावेशच्या चेहऱ्यावर वार झाल्याने तो गंभीर जखमी झालाय. त्याला सुरुवातीला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात आणि तिथून त्यानंतर कॅम्प नंबर चार येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला मुलुंडच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलं असून तडीपार गुंड बाबू गायकवाडचा पोलीस शोध घेत आहे. Bureau report, A B Fast News, Ulhasnagar.